संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक नरेंद्र गायकवाड, रायगड जिल्हाध्यक्ष आर पी आय. जिल्हा परिषदेची गटनिहाय आरक्षण सोडत संपन्न. छप्पन्न पैकी अठ्ठावीस जागा महिलांसाठी राखीव. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या छप्पन्न गटांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या उपस्थितीत ही आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. नंदुरबार जिल्हा आदिवासी जिल्हा असल्याने लोकसंख्येप्रमाणे आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी चव्वेचाळीस तर इतर मागासवर्गीय नागरिकांसाठी अकरा जागा आरक्षित करण्यात आल्या. अनुसूचित जातीची एक जागा ही खुली राहणार असून अनुसूचित जमातीच्या चव्वेचाळीस पैकी बावीस महिलांसाठी तर इतर मागासवर्गीय प्रवर्गामधील अकरा पैकी सहा जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. पंचायत समिती सभापती पदासाठी आरक्षण काढण्यात आले असून पन्नास टक्के महिलांसाठी अक्कलकुवा, अक्राणी, शहादा भाग राखीव राहणार आहे. तळोदा, नवापूर, नंदुरबार सभापतीपद जनरल असून आरक्षणाबद्दल तक्रार असेल त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात संपर्क करावा असे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सांगितले. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.